अहमदाबाद प्लेन क्रॅशमध्ये 200पेक्षा जास्त नागरिकांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर एक अख्ख्या देशामध्ये हळहळ व्यक्त होत आहे की आयुष्य किती क्षणभंगुर आहे. यापूर्वीही अनेक अशा दुर्दैवी घटना झाल्या, जसं की अनेक प्रेक्षक IPL trophy जिंकल्यानंतर RCBचं स्वागत करण्यासाठी चिन्नस्वामी स्टेडियम बाहेर जमले होते, त्यावेळेसही अनेक जणांचा मृत्यू झाला. अचानकपणे मृत्यू हा अनेकांना पदरी पडत आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस पहलगामला अनेक भारतीय पर्यटक फिरायला गेले होते, दहशतवादी आले तिथे आणि त्यांनी बेसुमार असा हल्ला केला, त्यामध्येही 27 निष्पाप लोकांचा बळी गेला. त्यामुळे हे आयुष्य किती क्षणभंगुर आहे हे आपल्याला वारंवार अशा घटनेतून दिसून येतं. मागील काही महिन्यामध्ये जे ह्या दुर्दैवी घटना झाल्या आहेत, या घटनेमधून मृत्युमुखी पडलेल्या जे व्यक्ती आहेत त्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली मी अर्पण करतो. घरातला कर्ता पुरुष गेला तर तो कुटुंब अख्खं एका आर्थिक संकटात सापडतं. त्या कुटुंबाचे जे दैनंदिन जीवन आहे त्याच्यावरही परिणाम होतो. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही आता Term plan, जो एक इन्शुरन्स प्लॅन असतो, ज्यामध्ये आपलं जे जीवन असतं त्या जीवनाचं जे मूल्य असतं, आपल्या मृत्यूनंतर आपल्या परिजनांना ते पैसे भेटतात. म्हणजे तुम्ही जर 1 कोटीचा Term plan काढला तर 1 कोटी रुपये तुमच्या मृत्यूनंतर तुमच्या कुटुंबियाला भेटतात. त्यामुळे आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येक व्यक्तीने एक Term plan काढलाच पाहिजे. आणि जर तुम्हाला Term plan काढायचा असतील तर मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला Tata AIचा Term plan काढून देईल. आणि Tata AI ही कंपनी नामांकित कंपनी आहे, ज्यामध्ये तुमचा कशाही प्रकारे मृत्यू झाला तर तुमचं जे सम इन्शुर्ड असेल 1 कोटी 2 कोटी, तेवढे पैसे तुमच्या मृत्यूनंतर तुमच्या नॉमिनीला म्हणजे तुमच्या परिवारातील व्यक्तीला भेटेल, जेणेकरून तुमच्या मृत्यूनंतर त्यांच्या जीवनावर कोणतेच आर्थिक अडचणी येऊ नये, हाच ह्या मागचा हेतू आहे. त्यामुळे तुम्हाला कुणाला Term plan काढायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि माझ्याशी संपर्क साधा.